नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. खरं म्हणजे काही माणसं आपल्या कार्यकर्तृत्वातनं स्वतःचं एक असं अढळ स्थान निर्माण करत असतात. एक छोटासा मुलगा आपलं रहिवास गाव सोडून प्रवास करत एका जिल्ह्याच्या ठिकाणावर पोहोचतो आणि त्याचा प्रवास सुरू होतो. हा प्रवास खरंच खूप आशादायक असतो आणि या प्रवासातनं त्यांनी केलेला संघर्ष आणि लोकसामान्यांसाठी उभं राहत स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं आहे. असे आपल्यासोबत आजचे आपले गेस्ट आहेत विनोदजी ढगे. विनोद भैया, तुमचं खूप स्वागत आहे, मनस्वी स्वागत आहे. खरं म्हणजे अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद मध्यवर्ती संस्था मुंबई यांनी तुम्हाला प्रमुख कार्यवाहकपदी तुमची निवड केलेली आहे, त्याबद्दल तुमचं खूप अभिनंदन. सुरुवातीला तुम्ही तुमच्या ज्या गावातनं सुरुवात केली तिथून तुमचा जो प्रवास आहे तो थोडासा उलगडून सांगा आम्हाला.
खरं तर आज अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेच्या म्हणजे जी शाहीर परिषद जी आहे, म्हणजे शाहीर साबळेंची शाहीर परिषद, शाहीर आत्माराम पाटलांची शाहीर परिषद, अशा शाहीर परिषदेचं महत्त्वपूर्ण पद म्हणजे प्रमुख कार्यवाहक पद हे मिळवताना गेल्या मागच्या पस्तीस छत्तीस वर्षाचा सगळा पट डोळ्यासमोर दिसतोय. खरं तर न नगर जिल्ह्यातल्या छोट्याशा गावातून प्रवास माझा सुरू झाला आणि पथनाट्य करत करत जळगावला पोहोचलो आणि निरंतरपणे गाव पातळीवर फिरत असताना, पथनाट्य करत असताना गाव पातळीवर असणाऱ्या लोककलावंत, लोककलावंतांच्या समस्या हे जाणून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला. आणि मग खानदेशाच्या मातीतली, इथल्या लोकसंस्कृतीतली, इथल्या भाषेची लोककला कुठली असेल तर ती होती वही गायन.
बरोबर.
आणि मग वही गायनाच्या संदर्भामध्ये एक संघटनात्मक कामाला सुरुवात केली आणि त्या संदर्भात पुढच्या टप्प्यामध्ये एक मोठं संघटन महा या खानदेशामध्ये सुरू झालं. परंतु पथनाट्य करत असताना पथनाट्याचा हा जो दर्जा होता तो माझा लोककलेच्या सादरीकरणातूनच होता.
बरोबर.
म्हणजे पथनाट्य सादर करताना शाहीर आणि मग त्या अनुषंगाने येणारी सगळी ती मांडणी, अशा प्रकारेच माझ्या कामाची आणि पथनाट्याचं सादरीकरणाचा एक थीम असायची. आणि हे सगळं करत असताना दोन हजार चार पाचच्या काळामध्ये अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेशी संपर्क आला. स्वर्गीय मधुकररावजी नेराळे यांनी मला शाहीर परिषदेमध्ये आणलं. खरं तर मी त्या अगदी तरुण होतो, अगदी पंचवीस सव्वीस वर्षाचा होतो आणि शाहीर परिषदेच्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या लोककलावंतांचं, प्रामुख्याने शाहिरी लोककलावंतांच्या संदर्भात काम करायला मी सुरुवात केली.
हां.
पण छोटा होतो आणि परिषदेमध्ये ज्या ज्या पद्धतीनं काम करता येईल त्या पद्धतीनं मी कामाला सुरुवात केली. आणि असा हा प्रवास म्हणजे माझा शाहीर परिषदेमध्ये जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून मी या परिषदेमध्ये कार्यरत आहेत आणि हा प्रवास करताना आज या परिषदेची महत्त्वपूर्ण जबाबदारी आज माझ्यावर आलेली आहे.
तर खरं म्हणजे वही गायनसारखा जो कलाप्रकार आहे त्या कलाप्रकाराबद्दल आम्हाला थोडंसं विस्तृत जाणून घ्यायचं आहे की त्या लोककलांमधील जे लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जे काम करत आहात त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं.
खरं तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातल्या लोकसंस्कृती आणि लोककला ह्या अनेक प्रकारच्या आहेत आणि विभागावार जर आपण पाहिलं तर कोकणाची लोककला दशावतार, विदर्भाची कला खडी गंमत, अगदी आपण इकडल्या कोपऱ्यावर गेलं तर नंदुरबार भागात रोडाली आहे नंदुरबार भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये लावणी, गोंधळ या सगळ्या लोककला प्रकार रिजन वाईज प्रत्येकाच्या भाषेची मातीची एक आपल्या आपण एक मराठीत असंही म्हण म्हणतो की वीस कोसावर गेलं की भाषा बदलते, तशा त्या पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या लोककला आणि लोकसंस्कृती आहे.
विस्तृत. म्हणजे महाराष्ट्र असेल किंवा हो, एक वेगळा ओळख.
पण ज्या मानानं कोकणामधल्या दशावतार असेल किंवा लावणी, Shahiri या सगळ्या लोकपरंपरेला, जसं विदर्भातल्या खडीगंमतला, या सगळ्या लोककलांना जसा राजश्रय मिळाला, लोकाश्रय मिळाला, तसं खानदेशामध्ये खानदेशातील लोककलावंतांना आणि लोककलांना फारसा लोकाश्रय आणि राजाश्रय मिळालेला नाही.
बरोबर.
आज खानदेशाची जर परिस्थिती पाहिली तर खानदेशाच्या मातीतली, इथल्या लोकसंस्कृतीतली लोककला वही गायन आहे. आता अनेक प्राध्यापकांच्या आणि याच्या संशोधनातून त्याचा ओघवता हे होतो, पण त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये फार मांडणी झालेली नाही. कारण अगदी गाव पातळीवर ही कला सादर होत असताना आपल्या वहीच्या माध्यमातून अगदी कथा, पुराणं, त्याचं सादरीकरण इतकं सुंदर पद्धतीनं ही सगळी ग्रामीण भागात ही लोकसंस्कृती चालू होते. आणि मग सगळं या लोककलावंतांना संघटित करणं, यांच्या न्याय हक्काचा लढा लढवणं आणि वहीगायन लोककलेला राजमान्यता मिळवणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान मी कामाला सुरुवात केली.
बरं, हां.
पण सुरुवातीच्या काळामध्ये लोक संघटित व्हायला तयार नव्हते, कारण मी कलाकार आहे हे सांगायला सुद्धा लोक पुढे येत नव्हते.
हं.
कारण तसा फारसा लोकाश्रय या रात्री लोक येतात, कार्यक्रमाला बसतात, वहीचं गायन ऐकतात, लोकांच्या पाया पडतात आणि सकाळी जाताना बऱ्याच वेळा असं लोककलावंताच्या नशीब येतं, चालले ढोलक्या चोंडक्यावाले.
हां.
म्हणजे अशी परिस्थिती आहे. पण त्याला मान, त्याला सन्मान प्राप्त करून देण्याचं काम आपण करावं आणि त्या उद्देशानं संघटित कामाला सुरुवात केली. परंतु कोविड येऊपर्यंत म्हणजे फारसं त्या कामाला यश आलं नाही. पण कोविड आला आणि कोविडच्या नंतरच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या लोककलावंतांना ची संघटनात्मक बांधणीचं काम सुरू झालं.
बरं.
आणि हे करत असताना मग पुढच्या टप्प्यामध्ये सगळं जगच हादरून गेलं आणि पुढची दशा दिशा काय असेल या विवंचनेत सगळ्या लोक Kalavant भांबवलेला असताना संघटनात्मक बांधणीमध्ये यश आलं, त्याला संघटित केलं आणि पहिला वहीगायन संमेलन, ज्या संमेलनाला संपूर्ण खानदेशातून जवळपास पाच हजार लोक कलाकार आले, त्या कलाकारांच्या माध्यमातून इथल्या लोककलावंतांच्या न्याय हक्काचा लढा आपण शासनापर्यंत पोहोचवला आणि अगदी वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला झालेलं पहिलं संमेलन अवघ्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे पाच मार्चला शासनाचं पहिलं वही महोत्सव शासनाने मंजूर केला आणि या वही गायन लोककलेला राजमान्यता दिली.
हां. अरे वा. म्हणजे मला सांगा ना, पण भारतामध्ये म्हणजे खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषद आहे, अखिल भारतीय साहित्य परिषद आहे आणि आता पुन्हा अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद. पण इतरांचं काम दिसतं, नाट्य परिषदेचं काम दिसतं, साहित्य परिषदेचं काम दिसतं, मग मराठी शाहीर परिषदेचं तसं काम दिसत नाही. याबद्दल तुमचं आता आता तुम्ही खरं म्हणजे प्रमुख कार्यवाहकपदी तुमची निवड झालेली आहे, आता तुमची भविष्यातली धोरणं, ध्येय धोरणं काय असणार आहेत?
हम्म. निश्चितपणे अखिल भारतीय असं नाव असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये फक्त तीनच संस्था आहे ज्या कलाक्षेत्रामध्ये कार्यरत आहे. एक तर सगळ्यात मोठी म्हणजे अखिल भारतीय नाट्य परिषद, दुसरी अखिल भारतीय साहित्य परिषद आणि अखिल भारतीय नाव असलेली तिसरी परिषद म्हणजे अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद. गेली चार दशकं गेली चार दशकं महाराष्ट्रातल्या शाहिरी लोककलावंतांसोबतच महाराष्ट्रातल्या तमाम लोककलावंतांसाठी, म्हणजे मी एक तर काम छोटंसं काम करतोय खानदेशामध्ये, खानदेशातल्या लोककलावंतांचं संघटन आणि या संदर्भात काम करतोय, त्याला यश आलंय.
हां हां.
पण गेली चार दशकं महाराष्ट्रातल्या लोककलावंतांच्या न्याय हक्काचा लढा लढणारी परिषद म्हणजे अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद. या परिषदेची स्थापनाच मुळात पद्मश्री शाहीर साबळे असतील, शाहीर आत्माराम पाटील असेल, बापूसाहेब विभूते असेल, अनुसयाबाई शिंदे असतील, अनेक शाहीर जे आहेत ज्या महा ज्या शाहिरांचा आता शाहीर आत्माराम पाटलांचं तर मा महाराष्ट्राच्या या निर्मितीच्या चळवळीतलं खूप मोठं योगदान त्यांचं आहे.
हो, शाहीर आहे. खूप योगदान आहे.
अनेक शाहिरांचं योगदान आहे. या सगळ्या शाहिरांनी मिळून जवळपास छत्तीस वर्षापूर्वी या परिषदेची स्थापना केली आणि या महाराष्ट्रातल्या लोककलावंतांच्या न्याय हक्काचा लढा लढला. अनेक धोरणात्मक निर्णय अनेक धोरणात्मक निर्णय त्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या लोककलावंतांसाठी झाले. अगदी जे वृद्ध Kalavant मानधन योजना आहे त्याची वाढ असेल किंवा या सगळ्या लोककला जगल्या पाहिजे, जत जतन संवर्धन झाल्या पाहि झालं पाहिजे, याच्यासाठी अनेक धोरणात्मक निर्णय शाहीर परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. आणि हा कार्यक्रम सुरू असताना म्हणजे परिषदेचं कार्य सुरू असताना तात्कालीन मुख्यमंत्री शरद पवार असतील, विलासरावजी देशमुख असतील, या सगळ्या मंडळींनी निश्चितपणे त्या त्या काळामध्ये शाहीर परिषदेच्या माध्यमातून या शाहिरी आणि लोककलावंतांसाठीचे अनेक महत्त्वपूर्ण धोरणात्मक निर्णय त्या ठिकाणी घेतले.
पण कसं असतं की आपण एक माणूस म्हणून आपण जगत असताना, कार्य करत असताना आपण काय करतो की आपल्या पोराबाळांचं कसं होईल किंवा काय होईल. कलाकार असा असतो की याची चिंता करत नाही, तो फक्त आपली कलेवर प्रेम करतो.
बरोबर. कलेवर निस्सीम प्रेम त्याचं असतं आणि त्या कलेला घेऊनच तो पुढे जातो.
हां, तर परिषदेचं खरं तर मला असं वाटतं तसं झालं असं की भविष्यामध्ये आपल्याला या सगळ्या प्रक्रियेत प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टीनं काही धोरणं निश्चितपणे राहून गेले असतील.
हं.
म्हणजे एखादी मोठी वास्तू मुंबईमध्ये उभी करणं किंवा आर्थिक नियोजनाच्या काही गोष्टी बसवणं, कारण कलाकारांकडे कुठलं आर्थिक नियोजन नसतं.
राजाश्रयच अपेक्षित असतो खरं म्हणजे.
हां, तर खरं तर या सर्व शाहिरांची मोठ बांधून, म्हणजे शाहीर हा उत्तम कलाकार असतो पण उत्तम संघटक असेल असं नाही, परंतु या सगळ्या शाहीर परिषदेची मोठ बांधणारा एक खूप असा अवलिया नेता आमच्या शाहीर परिषदेचा होता आणि ते म्हणजे ज्येष्ठ पत्रकार रमेश कदम.
नाही. हं.
रमेश कदम साहेबांनी या सर्व शाहिरांना संघटित करून अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेची स्थापना केली आणि पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या महाराष्ट्रामध्ये या लोककलेच्या आणि लोककलावंतांच्या न्याय हक्काचा लढा प्रभावीपणे लढला. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे आज जर नाट्य परिषद, साहित्य परिषद म्हणले की ही सगळी बुद्धिजीवी लोकं आहेत, म्हणजे म्हणजे त्यांना असं म्हणता येईल की त्यातली शिक्षित आहे. परंतु शाहीर परिषदेमधला जो सदस्य, सभासद, गाव पातळीवरचा सगळा कलाकार आहे हा सगळा ग्रामीण आहे.
हं.
आज एखाद्या ठिकाणी त्याला बोलवायचं, त्याला यायचं म्हटलं तर अनेक अडचणीवर मात करून त्याला यावा लागतो. पण अशाही परिस्थितीमध्ये निरंतरपणे गेली चाळीस वर्ष म्हणजे ही सगळी परिषद काम करते आणि यामध्ये जवळपास जो सभासद, सदस्य किंवा शाहिरांचा आहे, ही सगळी पन्नाशीच्या पार केलेली लोकं आहेत. म्हणजे कार्यक्षमतेच्या दृष्टीनं किंवा हे करताना काही लिमिटेशन निश्चितपणे येतात. आपल्या गावातून मुंबईला जायचं, एखादं आंदोलन करायचं किंवा हे हेही बऱ्याच वेळा शक्य होत नाही. आणि मला असं वाटतं की काळानुरूप बदलणं आता गरजेचं आहे आणि आत्ताचे प्रश्न तर आहेच आहेत, पण भविष्यात उद्भवणाऱ्या प्रश्नांवर देखील आता परिषद काम करायला आता सज्ज झालेली आहे.
म्हणजे खरं म्हणजे बघा, महाराष्ट्राचं आरा आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे ऐकल्यानंतर खरंच नसानसांमध्ये असं रक्त संचारतं. असा हा Powada आणि या पोवाड्याची जी निर्मिती झाली, म्हणजे अगदी तुम्ही जसं सांगितलं की महाराष्ट्र निर्मितीमध्ये शाहिरांचं जे महत्त्वाचं काम होतं की जनसामान्यांमध्ये हा विषय नेणं, त्यांना त्याबद्दल जागृत करणं एक सोपी गोष्ट नव्हती आणि अशा शायरी प परिषदेचं कार्यवाहकपद आपल्याकडे आहे. मग आता मला सांगा ना की आता यातले जे स्थानिक शाहीर आहेत यांना एकत्रित करण्यासाठी किंवा त्यांच्यासाठीचा भविष्यातला मोठा कार्यक्रम आता काय असणार आहे?
महाराष्ट्र ओळखला जातोच मुळात शाहिरी पवाड्यांना.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहीर आणि Powada हे अगदी समीकरण आहे. जे जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचं नाव घेतलं जातं त्या त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्राचं नाव घेतलं जातं त्या त्यावेळेस महाराष्ट्राचा Powada म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. तर या महाराष्ट्राची लोकसंस्कृतीचा महत्त्वपूर्ण भाग म्हणजे शाहीर आहे. आणि आज महाराष्ट्रातल्या शाहिरांची स्थिती फार आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या फार खालवलेली आहे. निश्चितपणे येत्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या शाहिरी लोककलावंतांच्या न्याय हक्काचा प्रश्न तर आपण मांडणारच आहोत, पण खरी शाहीर म्हणजे शाहीर बापूसाहेब विभूते असतील, शाहीर साबळे असतील, शाहीर गवालकर असतील, शाहीर आत्माराम पाटील असतील, शाहीर अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्या शाहिरांची महती पुन्हा एकदा महाराष्ट्राला करून देण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहेत.
हं.
असे अनेक शाहीर आहेत की ज्यांनी स्वातंत्र्याच्या काळामध्ये इंग्रजांविरुद्ध आपल्या शाहिरी शाहिरी कलेनं इंग्रजांविरुद्ध प्रखर लढला. तुम्हाला सांगतो संदीपजी, या भारतामध्ये असा एक शाहीर होता की ज्यांनी इंग्रजांवर त्या काळामध्ये पवाडे लिहून मोठं जनआंदोलन उभा केलेलं होतं आणि तो शाहीर म्हणजे आपल्या खानदेशातला होता.
हं.
धुळे येथील शाहीर सिद्धराम बसापा मुचाटे, राष्ट्रशाहीर सिद्धराम बसापा मुचाटे यांनी इंग्रजांविरुद्ध त्या काळामध्ये मोठा लढा त्यांनी आपल्या या स्वातंत्र्य लढ्यामध्ये दिला. आणि झाशीचे राणीचे पवाडे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचं, या सगळ्या पवाड्यांनी जनसामान्यांमध्ये इंग्रजांविरुद्ध उद्रेक निर्माण करून हा देश स्वतंत्र करण्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र निर्मितीच्या याच्यात तर शाहिरांचं योगदान आहेच आहे, पण या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सुद्धा या शाहिरांचं मोठं योगदान आहे. आणि आपलं भाग्य आहे आपल्या खानदेशाचं की हा शाहीर आपल्या खानदेशामध्ये जन्मला, पण दुर्दैव असं की खानदेश आज या शाहिराला विसरून गेला आहे, त्याची फारशी ओळख आपल्या खानदेशातल्या लोकांना नाही आहे. तर असं ही सगळं शाहिरांची महती, त्याची परंपरा जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम येत्या काळामध्ये शाहीर परिषद निश्चितपणे करणार आहेच. शाहिरांचा की किंवा शाहिरी सादरीकरणाचा दर्जा दिवसेंदिवस खालावत चाललाय असं लोक म्हणतात किंवा जे परंपरेनं आलेले शाहीर आहेत असं म्हणतात, पण काळानुरूप थोडंसं आपल्याला बदलावं लागणार आहे.
हं.
एक उदाहरण द्यायचं झालं तर फोक आख्यानसारखा कलाप्रकार आज लोक पाच पाच हजार रुपये तिकीट काढून त्या कार्यक्रमाला जातात, परंतु ज्या कलाकारांची प्रेरणा घेऊन या पद्धतीचे कार्यक्रम होते. तो कलाकार आजही गाव पातळीवर उपेक्षित आहे.
वंचितच आहे.
निश्चितपणे तो दर्जा प्राप्त करून देण्याचं काम शाहीर परिषदेच्या माध्यमातून येत्या काळात आपण निश्चितपणे करणार आहोत. गाव पातळीवर असणारा अगदी टिंगरीवाला असेल, छोटा छोटा कलाकार असेल, वासुदेव असेल, या सगळ्या लोककलावंतांना सन्मान प्राप्त करून देण्याचं काम येत्या काळामध्ये आपण करणार आहे.
हं, हं.
आणि आता आत्ताच्या या सगळ्या सध्याच्या परिस्थितीमध्ये सोशल मीडिया आणि या सगळ्या माध्यमांचा खूप मोठा परिणाम पारंपरिक लोककलेवर होतोय आणि ही लोककला लोप पावते की काय अशी स्थिती होते की काय अशी स्थिती आपल्याला वाटते, पण नाही. लोक आता त्यालासुद्धा वैतागलेले आहेत आणि आता पुन्हा एकदा आपल्या लोकसंस्कृती आणि परंपरेकडे लोक येत आहेत हे फोक आख्यानवरून सुद्धा आपल्याला कळतंय, पाहतंय. त्यामुळं आता आमच्या या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रतिभावंत शाहीर, युवा शाहीर, शाहीर रामानंद उगले असतील, अजिंक्य असतील, विक्रांत असेल, संतोष साळुंके असेल, संभाजीनगरचा जाधव असेल, ही सगळी तरुण पोरं आता Shahiri Shahiri लोकपरंपरेची धुरा सांभाळत आहेत. आणि अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेच्या माध्यमातून येत्या काळामध्ये या सगळ्या युवा शाहिरांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये शाहिराचा ढब कडाडून या लोकसंस्कृतीचा आणि लोककलेचा जागर पुढच्या टप्प्यामध्ये आपण करणार आहोत.
बरं, तुम्ही जसं सांगता आहात की अ, अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेचे जे कुणी वेगवेगळे शाहीर आहेत, म्हणजे अगदी युवा शाहीर आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात की महाराष्ट्रभर त्यांचे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून त्यांना एक अ, मानाचं असा एक मंच निर्माण होणार आहे. मग याच्यासाठी आता काय काय म्हणजे कुठली कुठली पावलं त्या दिशेने तुम्ही आता उचलणार आहात? म्हणजे अगदी त्याला राजाश्रय मिळ मिळव मिळवणं असेल किंवा त्यासाठी अ, शासकीय पातळीवर कार्यक्रमाची निर्मिती असेल, अशी कुठली उत- गोष्टी आहेत ज्या तुम्ही आता करणार आहात?
खरं तर शाहीर परिषद हे एक माध्यम आहे, परंतु या सगळ्या गोष्टी प्रभावीपणे राबवण्याच्या जर असेल तर शासन सोबत पाहिजे. आणि मला या ठिकाणी मी अगदी जाहीरपणे सांगतो की शासनाने अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतलेले आहेत, जेणेकरून महाराष्ट्रातल्या ल लोककला आणि लोकसंस्कृती जगल्या पाहिजे, टिकल्या पाहिजे. परंतु त्या सगळ्या योजना प्रभावीपणे गाव पातळीपर्यंत पोहोचत नाही. तर त्या प्रभावीपणे पोहोचवण्याच्या दृष्टीने आता अगदी महाराष्ट्र शासनाची वृद्ध Kalavant मानधन योजना आहे, परंतु ती खऱ्या कलावंतांपर्यंत पोहोच पोहोचत नाही. म्हणजे शासनाचा उद्देश खूप चांगला आहे, पण त्या उद्देश सफल होण्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी आहेत. तर त्या प्रॉपर पद्धतीनं कशा क खऱ्या कलावंतांपर्यंत ते ब त्याची पेन्शन मिळेल हा एक विषय आहेच आहे. राज्य शासनाचे जे वेगवेगळे Shahiri महोत्सव निश्चितपणे खूप छान पद्धतीने होतात, पण त्या ठिकाणी तरुण शाहिरांना कसा संधी मिळेल किंवा महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेचा जागर, आता महोत्सव एकाच ठिकाणी होतो तर सहा महसुली भागांमध्ये हा महोत्सव जर झाला तर अजूनही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला जाता येईल. Shahiri प्रशिक्षणसुद्धा शासन घेतं आहे, त्या प्रशिक्षणसुद्धा प्रभावीपणे, म्हणजे उगा सोपस्कार म्हणून नाही, आता शासन खरंच मनापासून ही शाहीर शिबिरे असेल, शाहीर महोत्सव खूप त्याच्यासाठीची तरतूद करून ते घेण्याचा प्रयत्न करताय. तर मला असं वाटतं की शाहीर परिषदेच्या माध्यमातून येत्या काळामध्ये Shahiri महोत्सव असेल, Shahiri प्रशिक्षण शिबिरं असतील, या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून या जी सगळी तरुण पोरं आहेत त्या तरुण पोरांमध्ये लोककलेची हा आवड निर्माण करण्याच्या दृष्टीनं आपण निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. दुसरं म्हणजे शैक्षणिक स्तरावर लोककलेचा अभ्यास होणं फार महत्त्वाचं आहे. आता मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून निरंतर गेली अनेक वर्ष लोककलेचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं, पण मग वर्षभरामध्ये वीस मुलं तीस मुलं त्या ठिकाणी शिकतात. पण महाराष्ट्रामध्ये आता अनेक असे युवक आहे की त्यांना शिकायचं आहे पण उपलब्ध नाही. तर विद्यापीठ स्तरावर अशा पद्धतीचं मुंबई विद्यापीठाच्या सारखं प्रत्येक विद्यापीठांमध्ये लोककलेचं केंद्र, लोककला विभाग सुरू करून शास्त्रशुद्ध पद्धतीनं Shahiri असेल किंवा त्या त्या भागाच्या ज्या रिजनल कला असतील, जसं आता खानदेश म्हटलं की खानदेशातलं जे वहीगायन आहे, टिंगरी आहे, इथलं सोंग आहेत, या संदर्भातलं एक अभ्यास, त्याचं अध्यासन केंद्र किंवा ती लोककला शिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये तो भाग घेतला पाहिजे, त्या विभागाच्या माध्यमातून ते शिकवलं गेलं पाहिजे. तर विद्यापीठ स्तरावर, शैक्षणिक स्तरावर लोककलेचं शास्त्रशुद्ध शिक्षण देणं हे देखील महत्त्वाचं आहे आणि ते करण्याच्या दृष्टीनं शाहीर परिषदेच्या माध्यमातून येत्या काळामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. सगळ्या युवा शाहिरांचा एक संघटनात्मक बांधणी करून निश्चितपणे एक मोठा कार्यक्रम आपण येत्या काळामध्ये हातीच घेतोय. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये या महाराष्ट्राच्या पुन्हा नव्यानं, खरं तर कोविड नंतरचा पाच सात वर्षाचा खूप मोठा गॅप या ठिकाणी पडलेला आहे आणि अनेक श प्रतिभावंत जे शाहीर होते शाहीर परिषदेमध्ये ते आता आपल्यात नाही आहे. आणि खऱ्या अर्थानं शेवटच्या टप्प्यापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ज्यांनी शाहीर परिषदेची धुरा सांभाळली असे स्वर्गीय मधुकररावजी निराळे मागच्याच प पंचवीस नोव्हेंबरला ते आपल्यातून गेले. खूप मोठं काम त्यांनी उभं केलेले, खूप मोठी जबाबदारी आता आमच्यावर येऊन पडलेली आहे. आणि या परिषदेचे कार्याध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातले प्रतित यश शाहीर शाहीर डॉक्टर देवानंद माळी आता ते या परिषदेचे कार्याध्यक्ष आहेत आणि एक एक वलय निश्चितपणे त्यांच्या नावाला आहे. अनेक शिष्य महाराष्ट्रामध्ये त्यांचे आहेत आणि त्यांच्या माध्य त्यांच्या म सहकार्यानं, मदतीनं अनेक महाराष्ट्रातले आमचे जे विभागीय सगळे प्रमुख आहेत आणि जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर, गाव पातळीवर आज हजारो लोककलावंत या शाहीर परिषदेमध्ये कार्यरत आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून येत्या काळामध्ये शाहीर परिषदेचा जो लढा आहे, मी लढा याच्यासाठी म्हणतो कारण आम्ही प्रश्न फक्त लोककलावंतांचे घेऊन किंवा इतर परिषदांसारखं किंवा हे न करता, काही राखून न ठेवता, पण येत्या काळामध्ये निश्चितपणे एक शाहीर परिषदेचं एक धोरणात्मक पुढच्या पंचवीस वर्षाचं कामाची दिशा आता ठरवून मला असं वाटतं पुढं काम करावं लागणार आहे.
तरतूद.
सांस्कृतिक धोरणांमध्ये काही निश्चितपणे आता नव्यानं धोरण आलं आहे, पण त्याच्यात निश्चित नव्यानं काही गोष्टी आपल्याला ॲड करावं लागणार आहे आणि त्या पद्धतीनं काम करणार आहे. आणि मुळात अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद हे जरी नाव असलं तर शाहिरी लोककलावंतांबरोबरच महाराष्ट्रातल्या इतर पारंपरिक लोककलाकार, मग त्यात गोंधळ असेल, टिंगरीवाला असेल, वासुदेव असेल, सगळी ही जी भटकी लोककलाकार आहेत, ज्या लोककलाकारांचं कुठं संघटन नाही, म्हणजे आता वासुदेव असेल किंवा काय असेल, ह्या लोककलावंतांना त्यांना त्यांच्या न्याय हक्काचे प्रश्न मांडायला दुसरं कुठली संघटन नाही किंवा परिषद नाही. तर महाराष्ट्रातल्या ही जी परिषद आहे अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद, ह्या ही सर्व लोककलावंतांचे प प्रश्न मा मांडणारी ही मध्यवर्ती परिषद आहे.
म्हणजे तुम्ही सांगितलं की स्थानिक कलावंतांची जी आता स्थिती आहे, म्हणजे आर्थिक तर ते तुटलेलेच आहेत. खरं म्हणजे त्यांना अपेक्षित असलेलं मानधन मिळणं किंवा त्यांना त्यांची कला सादर करण्यासाठी दुसरीकडे जायचं असलं तर त्यापासून सुरुवात होत असते.
हो.
तर या अनुषंगाने मला सांगाल की इतर स्थानिक पातळीवर अजून काय करता येईल असं भरीव की ज्यातनं या कलावंतांना अजून सक्षम पाठबळ उभं राहील?
खरं तर महाराष्ट्रातला लोककलावंत हा खऱ्या अर्थानं लोकाश्रयावरच जगलेला आहे.
बरं.
आता रा राजाश्रय, म राज्य शासन मदत करते वगैरे हा एक भाग आहे, पण मला असं वाटतं की स्थानिक लेवलवर जर याला चांगल्या पद्धतीचा लोकाश्रय जर मिळाला तर निश्चितपणे अगदी शासनावर प्रत्येक गोष्टीसाठी शासनावर अवलंबून राहण्याची गरज नाही, परंतु स्थानिक लेवलवर एक चांगला लोकाश्रय निर्माण करण्याच्या दृष्टीनं निश्चितपणे काही धोरणात्मक कार्यक्रम शाहीर परिषदेच्या वतीनं आखले जातील. आता कलावंतांनी त्याच्यात थोडासा बदल करून, काळानुरूप थोडासा बदल करून आपल्या कलेच्या सादरीकरणाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे सादरीकरण करताना आपली वेशभूषा, आपली वाद्य, आपलं गायन, लोककला ही काळानुरूप थोडासा बदल, पारंपरिकतेमध्ये त्याला बदल करायची गरज नाही, पण लोकांच्या आवडी निवडीचा कल घेऊन ते सादरीकरण करण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. हा एक भाग. शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या प्रभावीपणे त्याच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं स्थानिक पातळीवर संघटन निश्चितपणे मदत करणार आहेच आहे, पण स्थानिक लेवलवरचे जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री आहेत किंवा एक जिल्ह्याचा एक आर्थिक आराखडा असतो नियोजनाचा, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात आणि याच्याकडं एक निधी, जिल्हा विकासाचा एक निधी असतो. मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस मंत्रालयात किंवा सांस्कृतिक विभागाकडं मागणी करून ते निर्णय आणि ती सगळी प्रक्रिया खूप लांब असते, पण जिल्हा स्तरावर लोक प्रतिनिधींच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याच्या स्तरावर लोककलावंतांसाठी काही धोरणात्मक निर्णय घेता येतात का? काही त्या त्या जिल्ह्यामध्ये लोककला भवन निर्माण करता येतं का? जसं नाट्यगृह निर्माण होतं तसं लोककलावंतांचं लोककला भवन आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करता येईल का? आता आपल्या जळगावमध्ये Tamasha कलाकार मोठ्या प्रमाणात आहेत. आठ महिने Tamasha असतो आणि Tamasha च्या तारखा नसल्यामुळं नस ज्यावेळेस नसतात त्यावेळेस ते उघड्यावर कुठेतरी पाल ठोकून बसतात. मग अशा कलावंतांसाठी निवारा केंद्र उभा करण्यासाठी मग स्थानिक पातळीवर आपल्याला काही लोकप्रतिनिधींची शासनाची मदत घेऊन ते करता येईल का? प्रश्न अनेक आहेत, गोष्टी अनेक आहेत, करण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत. त्या करण्याच्या दृष्टीनं येत्या पुढच्या टप्प्यामध्ये शाहीर परिषद निश्चितपणे काम करणार आहे आणि आमच्या जिल्हा जिल्हावार शाखा ज्या आहेत त्या सगळ्या लोककलावंतांच्या माध्यमातून स्थानिक लोककलावंतांचे प्रश्न तिथल्या तिथं कसे सुटतील याचा देखील आपण विचार करणार आहोत.
भैया, तुमची जी तळमळ आहे की आपला स्थानिक Kalavant हा जगला पाहिजे, त्याचा उदरनिर्वाहाचं जे साधन आहे ते सक्षमपणे त्याच्या हातात राहिलं पाहिजे आणि यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने काम करता आहात, म्हणजे खरं म्हणजे तुम्ही ज्या ज्या पद्धतीने काम करत गेलात त्यामुळेच ती जबाबदारी तुमच्याकडे आलेली आहे आणि आज तुम्ही कार्यवाहकपदी तुमची निवड करण्यात आलेली आहे. भैया, अशा या खूप मोठ्या जबाबदारीसाठी आणि या लोककलेला त्याचं हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी तुम्ही कार्य करत आहात, यासाठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा.
तुम्हालाही खूप खूप धन्यवाद देतो मी या ठिकाणी, कारण आता मोठी रेषच्या माध्यमातून येत्या काळामध्ये निश्चितपणे शाहीर परिषद मोठी रेष ओढण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण आता त्याची काळाची गरज आहे. काळानुरूप शाहीर परिषदही बदलणार आहे. आव्हानं निश्चितपणे खूप आहेत आणि येत्या काळामध्ये मला असं वाटतं की परिषदेची धुरा सांभाळल्यानंतर या चॅनलवर मी मुलाखत देतोय आणि मला असं वाटतं की शाहीर परिषदेची ही रेष मोठी करण्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
नक्की भैया, तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आहेत. आणि श्रोते हो, आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. धन्यवाद.